आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा यांना जिल्ह्यातील अवैध धंद्यांची माहिती घेऊन कायदेशीर कारवाई करण्याबाबत आदेशित केले. या आदेशान्वये पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस उपनिरीक्षक समाधान भाटेवाल, पोलीस कॉन्स्टेबल आकाश काळे, जालिंदर माने, मयूर गायकवाड व बाळासाहेब गुंजाळ यांचे पथक नेमून अवैध धंद्यांची माहिती घेऊन कारवाई करण्याबाबत सूचना देऊन पथकास रवाना केले. पथक दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अवैध धंद्यांची माहिती घेत असताना पथकास गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की रवी दळवी हा वडळी रोड, गजानन कॉलनी, तालुका श्रीगोंदा हा करमाळा, जिल्हा सोलापूर येथील पांडू उर्फ शकील तांबोळी व शोएब शकील तांबोळी यांच्याकडून महाराष्ट्र राज्यात विक्रीस प्रतिबंध व शरीरास अपायकारक होईल असा विविध कंपनीचा पान मसाला व गुटख्याची खरेदी करून वडाळी रोड, गजानन कॉलनी इथं पत्र्याच्या गोडाऊनमध्ये साठा करून विक्रीच्या उद्देशाने सुमो गाडीतून अवैध वाहतूक करतो अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने पथकाने लागलीच बातमीतील ठिकाणी वडाळी रोड, गजानन कॉलनी इथं जाऊन खात्री केली. तेव्हा पत्र्याच्या शेडमध्ये एक इसम बसलेला दिसला. पोलिसांनी त्यास त्याचे नाव व गाव विचारले असता त्यानं त्याचं नाव रवी बबन दळवी, वय वर्ष एकोणचाळीस, राहणार रोकडोबा चौक, तालुका श्रीगोंदा असे सांगितले. त्याच्या गोडाऊनमधील मालाबाबत विचारपूस करता सुरुवातीस तो उडवाउडवीची उत्तरं देऊ लागला. त्याच्या गोडाऊनची झडती घेतली तेव्हा सदर गोडाऊनमध्ये महाराष्ट्र राज्यात विक्रीस व वाहतुकीस प्रतिबंधित तसेच शरीरास अपायकारक असलेल्या विविध प्रकारचा पान मसाला व गुटखा मिळून आला. त्या सदर पान मसाला व गुटखा कुणाचा आहे व तो कुठून आणला याबाबत विचारपूस करता आरोपी रवी दळवी यानं सदरचा माल हा त्याचा स्वतःचा आहे व पांडू उर्फ शकील तांबोळी, शोएब शकील तांबोळी दोघेही राहणार करमाळा, जिल्हा सोलापूर यांच्याकडून विक्रीस आणल्याचे सांगितले. पांडू व शोएब दोघेही परार आहेत फरार आहेत. तीस लाख तीस हजार सहाशे ऐंशी रुपये किमतीचा विमल पान मसाला, सोळा हजार दोनशे रुपये किमतीचा आर एम डी तंबाखू, छत्तीस हजार रुपये किमतीची आर एम डी सुपारी, अठरा हजार नऊशे नऊ रुपये किमतीची विमल व्ही वन तंबाखू, सहा हजार रुपये किमतीचा हिरा पान मसाला व चार लाख रुपये किमतीची टाटा सुमो गाडी असा एकूण सहा लाख तेरा सोळा हजार दोनशे चार रुपये किमतीचा मुद्देमाल सह आरोपी रवी दळवी यास ताब्यात घेऊन श्रीगोंदा पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर सातशे एकोणसाठ ओब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय न्याय संहिता कलम एकशे तेवीस, दोनशे तेवीस, दोनशे चौऱ्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तर तीन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील कायदेशीर कारवाई श्रीगोंदा पोलीस स्टेशन करत आहेत.